जेजुरी शहर भाजपच्या वतीने तिरंगा रॅलीचे आयोजन. नमस्कार. येणाऱ्या स्वातंत्र्य दिनाच्या पार्श्वभूमीवर व नुकत्याच काश्मीरमध्ये पर्यटकावर झालेल्या भ्याड हल्ल्याच्या निषेधार्थ केंद्र सरकारने ऑपरेशन सिंदूर राबवले व अतिरेक्यांच्या दहशतवादी तळावर जोरदार हल्ला केला होता. या दिवसाची आठवण व तसेच आपल्या तिरंग्याचा सन्मान म्हणून जेजुरी शहर भाजपच्या वतीने तेरा ऑगस्ट रोजी जेजुरी शहरातून तिरंगा रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. सदरचे आयोजन जेजुरी शहर मंडल अध्यक्ष सचिन पेशवे यांच्या अध्यक्षतेखाली करण्यात आले होते. जेजुरी शहराच्या मध्यवर्ती असलेल्या श्री छत्रपती शिवाजी महाराज चौकातून सदर रॅलीला सुरुवात झाली. वंदे मातरमच्या घोषणा देत कार्यकर्ते, नागरिक व विद्यार्थी छत्रपती शिवाजी महाराज चौकातून नंदी चौक, जननी चौक मार्गे पुन्हा छत्रपती शिवाजी महाराज चौकात आले. यावेळी सर्वांनी देशाशी एकनिष्ठ राहण्याची प्रतिज्ञा घेतली. या प्रसंगी माजी आमदार अशोकभाऊ टेकवडे, पुणे जिल्हा युवा मोर्चा अध्यक्ष साकेत जगताप व पुरंदर पूर्व अध्यक्ष संजय निगडे, सासवड शहर अध्यक्ष आनंद भैया जगताप, जेजुरी शहर भाजप मंडल अध्यक्ष सचिन पेशवे, सचिन सोनवणे, हेमंत सोनवणे, अजिंक्य देशमुख, सुधीर गोडसे, माजी मंडल अध्यक्ष गणेश भोसले, सरचिटणीस रवींद्र कोशे, सरचिटणीस विक्रम माळवतकर, रविकाका खोमणे, भाजप कोल्हापूर प्रभारी अलका शिंदे, तालुकाध्यक्ष मंगल पवार, ईश्वर दरेकर, अनिकेत हरपळे, गणेश आगलावे, रवी जोशी, बाळासाहेब काळे, महेश दरेकर, स्वानंद आत्रे उपस्थित होते. याप्रसंगी जिजामाता विद्यालयाचे प्राचार्य नंदकुमार सागर सर यांच्या मार्गदर्शनाखाली सोमनाथ उबाळे, प्रल्हाद गिरमे, कैलास सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली आर एस पी विद्यार्थ्यांकडून तिरंगी झेंडे हातात घेत संपूर्ण शहरातून उत्कृष्ट संचलन केले. महाराष्ट्र प्रवाहासाठी जयंत पाटील, जेजुरी.
भारत माता की जय! भारत माता की जय! वंदे वंदे.